भिवंडी तालुक्यातील वाहुली गावालगतच्या पठारावरील जंगलात असणारे पुरातन पांडवगडावरील कुंड शिवरात्री निमित्ताने साफसफाई करण्यासाठी वाहुली गावातील तरुण योगेश गायकर काही तरुणांसह गेले होते. कुंडाची साफसफाई करत असताना कुंडातील पाणी व गाळ काढत असताना अचानक कुंडाच्या तळाशी पुरातन असे शिवलिंग व पादुका आढळून आल्या. हे दृश्य पाहून तरुणांना खूप आनंद झाला. या संदर्भातील माहिती त्यांनी पोलीस व वन विभागाला कळवली. पोलीस व वन विभागाचे कर्मचारी पांडवगडावर दाखल झाले. त्यावेळी शिवरूपानंद स्वामी व माधव महाराज भोईर हे देखील गडावर पोहोचले. स्वामींनी या तीर्थाला आजपासून पांडुकेश्वर नावाने ओळखले जावे असे घोषित केले. यावेळी या ठिकाणी देवाचा गजर व शिवभक्तांना शिवनामाचा जयघोष देखील करण्यात आला. शिवलिंग सापडल्याची बातमी परिसरातील पसरताच भाविकांनी पांडवगडावर धाव घेतली. यंदाच्या शिवरात्रीला या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असल्याचे मत यावेळी योगेश गायकर यांनी सांगितले.
जय श्रीराम. जय श्रीराम. नमः पार्वती पतये हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. पांडुकेश्वराय शिव पांडुकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. पांडुकेश्वराय शिव पांडुकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. पांडुकेश्वराय शिव पांडुकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः पार्वती पतये हर हर महादेव. जय श्रीराम. महाशिवरात्रीचा पर्व अत्यंत जवळ आल्यामुळं या ठिकाणी पांडवगड या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं हजारोच्या संख्येनं हे पांडवगड भक्त येत असतात. तर त्याच्या पूर्वतयारीसाठी आम्ही स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. ती फॉरेस्ट डिपार्टमेंटची परमिशन घेऊन मग त्यानंतर ह्या ठिकाणी पांडवकालीन जे पवित्र कुंड आहेत त्या कुंडाची साफसफाई करत असताना, कारण हे कुंडातील जे पाणी आहे हे तीर्थ म्हणून लोक प्राशन करत असतात शिवरात्रीच्या दिवशी. तर त्या पांडवकालीन जे कुंड आहे ते साफ करत असताना त्याच्यामध्ये पुरातन काळातलं एक शिवलिंग सापडलेलं आहे आणि कुठल्या तरी महान संतांचे देवांची या ठिकाणी पादुकाही सापडलेल्या आहेत. आम्ही हे सर्व बघितल्यानंतर आम्हाला अक्षरशः अंगावरती काटा आला की हजारो वर्षापासून ह्या कुंडामध्ये ह्या ज्या पवित्र वस्तू ज्या आहेत त्या आम्हाला त्यांचं दर्शन झालं. त्यामुळं आम्ही सर्वजण जे भक्त लोक आहे आम्ही आज खूप आनंदी आहोत. या ज्या वेळेला आम्ही सापडला आम्हाला त्यावेळेला आम्ही प्रथमतः पोलीस डिपार्टमेंटला आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही ते कळवलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे शिवलिंग सापडलेलं आहे हे अत्यंत पांडवकालीन असल्यामुळं त्या शिवलिंगाचं आपण पांडुकेश्वर असं आपण नामकरण करण्यात आलेलं आहे. जय श्रीराम.